प्रभू रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार आहे, तसा वजनात झाला पाहिजे. इथे आवाज आला तर आवाज कमीत कमी कुठेपर्यंत गेला पाहिजे? कुठे? अरे रामाचा जय जयकार आहे, आवाज मजबूत पाहिजे ना. कुठेपर्यंत गेला पाहिजे? कुठे? कुठे? पाकिस्तान. तिकडे. आमच्या मालेगावात मी सांभाळून घेतलो. तो आवाज त्या हैदराबादी डुकरापर्यंत गेला पाहिजे. त्याला कळलं पाहिजे की रामाचे भक्त गावा देशामध्ये जागी झाले सगळ्या गावामध्ये. ते वजनात आवाज पाहिजे सर्वांचा. महिला मंडळ, माता भगिनी, जोरात आवाज द्यायचा तुम्ही सर्वांनी, है ना? किती जोरात? घरी भानगडी करताना केवढा असतो, भांडणं करताना तेवढा आवाज करायचा जोरात सर्वांनी, अतिशय जोरात. आपणही जोर लावून द्यायचा. चालतंय, तुम्ही ऐकू नका देऊ बरं का. आवाज प्लेन ठेवा. सियावर रामचंद्र भगवान की. काही रामाचं तुमचं काही वाकड आहे का? आहे नाही ना? मग आवाज का कमी एवढा? जरा माझा आवाज, आमचाच आवाज आला, तुमचा आलाच नाही कोणाचा. ज्यांच्या हातात बांगड्या नाहीत त्यांनी असे वरती हात करा, बिगर बांगडी ज्यांच्या बांगड्या नाहीत. वा वा वा, छान. अशा मुठी वाढा बस. ते पंजाब वगैरे काय दाखवू नका, हिंदूची मुठ वाढा अशी मस्त पक्की मजबूत. महिला मंडळ करा हात मोकळे, तुम्ही वरती करा हात. इको नका देऊ ना. क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमान योगी जनता राजा हिंदवी स्वराज संस्थापक गो ब्राह्मणपती बालक छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की. वंदे वंदे वंदे. छान झाले मोकळे सर्व व्यवस्थित.
झोपा वगैरे गेल्या ना? काय असतं पंकज महाराज, सध्या आपली माणसं कीर्तनाच्या अगोदर जागी करून घ्यावी लागतात, नाही तर अवघड झालंय. आपली माणसं कीर्तनाला आणि मैतीला सारखे जाऊन बसायला लागले. म्हणून कीर्तनाच्या अगोदर काय ही माणसं फ्रेश करून घ्यायची. त्याची कारणं अशी झाली महाराज, तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का? हे बोलू नका रे बोला. शिथिल बसले असतात, शिथिल झाल्यासारखी बसतात आपले लोक. वास्तविक वारकरी संप्रदायातील कीर्तन ही जी व्यवस्था आहे हे परिवर्तनाचं साधन आहे. आणि हे मी तर विदर्भवाल्यांना सांगूच नाही. ज्या विदर्भामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे बाबासारखी महात्मे जन्माला आली, ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कीर्तन केली, पण ही कशासाठी केली? परिवर्तनासाठी केली, आहे की नाही? आणि वारकरी संप्रदाय कीर्तन ही व्यवस्था सुद्धा परिवर्तनासाठीच आहे. पण परिवर्तन घडवायचं असेल तो श्रोता असा फ्रेश पाहिजे, मरगळ आलेला नाही. पण आमचं काय झालंय माहितीये का? आमचं रक्त झालंय थंड. त्याची कारणं काय? आमचं पाणी फ्रीजमधलं, आमचं दूध फ्रीजमधलं, आमचा भाजीपाला फ्रीजमधला, आणि विचारसुद्धा फ्रीजमधले. थंड खाऊन खाऊन आणि थंड ऐकून ऐकून हे रक्त थंड झालंय. मला एक म्हणायचं आहे, अशा थंड झालेल्या रक्ताच्या माणसांपुढे कीर्तनकार मेला तरी परिवर्तन होणार नाही. मग काय करायचं? हे थंड झालेलं रक्त कीर्तनापुरतं का होईना गरम करून घ्यायचं. आवाज बोलायला त्रास होतोय दादा, आवाज जरा मोकळा करा फक्त, इको न देता मोकळा करता येतो ना आवाज. राम राम. काय झालं? मग हे रक्त गरम कसं करायचं? सोपा पर्याय. मी कीर्तनाच्या अगोदर सर्वांच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून घेतो. तुम्ही म्हणाल त्याच्याने काय फरक पडतो? खूप मोठा फरक पडतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर कमीत कमी कमीत कमी दोन तास रक्त गरम राहतं. किती तास? आणि तेवढ्यात माझं कीर्तन होऊन जातं. नंतर तुमचं तुमचं फ्रीजमध्ये ठेवून द्या, नका बाबा जास्त गरम आहे की नाही. आणि नंतरचा जो वंदे मातरमचा मुद्दा आहे तो याच्यासाठी आहे. मी मुळात मालेगावचा आहे. आता आमचं मालेगावचा परिचय वेगळा देण्याची गरज नाही. आणि आमचं मालेगाव म्हणजे तुमचं वाशिम मालेगाव नाही, आमचं नाशिक मालेगाव आहे, आहे की नाही? तसे लोक आम्हाला मिनी पाकिस्तान पण म्हणतात, त्यात काही विषय नाही, आहे की नाही? अशा मालेगावमध्ये राहत असताना आमचा मुळात स्वभाव झाला आहे, आपल्याला अपरिचित लोक कानाकोपऱ्यात दिसली ना, आपण वंदे मातरम म्हणून घेतो. पंकज महाराज, का वंदे मातरम म्हटल्यानंतर माझ्या समोर कोण बसलंय मला कळतं आणि तुमच्या आजूबाजूला कोण बसलंय हे तुम्हाला सुद्धा कळतं. कसं काय? वंदे मातरम म्हटल्यानंतर माझ्या शेजारच्या आपल्या आपल्या शेजारच्या माणसाने वंदे मातरम नाही म्हटलं, समजून घ्यायचं कोणीतरी आतंकवाद्याची अवलाद आपल्या बाजूला येऊन बसली. कारण वंदे मातरमची जी अडचण आहे ती तुम्हाला मला नाही आहे. आहे का आपल्याला? नाही. का? त्याचं कारण आहे, ये जो भूमि है ये माँ है हमारी, और अगर ये हमारी माँ है तो हमारा धर्म और हमारी संस्कृति हमें कहती है भाई इसे तुझे वंदन करना चाहिए, नमन करना चाहिए, वो हम करते हैं. पर इस देश में कुछ लोग ऐसे हैं जो रहते यहीं पर है, खाते यहीं पर है और मरते यहीं पर है, फिर भी कहते कि ये हमारी माँ नहीं है. अरे भाई, अरे जो भूमि तुझे रहने के लिए जगह देती है, खाने के लिए अनाज देती है, पीने के लिए पानी देती है और मरने के बाद दफनाने के लिए पनाह देती है, और इतने उपकार करने के बावजूद अगर तू कहता है ये तेरी माँ नहीं है, तो भाई तुझे आतंकवादी कहना कोई बुरी बात नहीं है. वैसे तो दुनिया बहुत बड़ी है और इस बड़ी दुनिया में देश भी बहुत है, लेकिन एक बात मैं आपको बता के जाऊंगा, दुनिया में भले कितने भी देश हो, मेरे देश से अच्छा कोई देश नहीं है. कितना अच्छा है ये पूरी दुनिया ने अभी अभी देखा है. संपूर्ण जगामध्ये सत्तावन्न इस्लामिक कंट्री आहेत, इस्लामिक देश सत्तावन्न आहेत, पण त्यापैकी एका देशाच्या राष्ट्र अध्यक्षावर जीव घेणं संकट आलं, त्यावेळी त्याने इतर छप्पन देशामध्ये आश्रय नाही घेतला. त्याने आश्रय कुठे घेतला? भारतामध्ये. कोणत्या राष्ट्राध्यक्षाने? बांगलादेशच्या, आहे की नाही? बांगलादेशच्या राष्ट्राध्यक्ष कुठे आला होता? आपल्याकडे आले होते. का बरं? जीव वाचवायला. वास्तविक हे आमचं चांगुलपण आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, पर कब अच्छा है. हम बुलबुले हैं इसके, ये गुलिस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुले हैं इसकी. कौन? हम सब.
और जब हम इकट्ठा हो जाते हैं तो एक गुलिस्ता तयार हो जाता है, लेकिन हम इकट्ठा होने को तयार नहीं, आम्ही एकत्र यायला तयार नाही. आमची अडचण एकच आहे, तो माळी, तो साळी, तो कोळी, तो तेली, तो तांबोळी, तो हटकर, तो धनगर, तो महार, मांग, चंबार, कुंभार, लोहार वगैरे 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 वेगवेगळे वेगवेगळे. आम्ही एकत्र येत नाही. दुविधा एक आहे. हम बुलबुले है इसकी, आम्ही सर्व या देशाचे घटक आहोत. मग या देशामध्ये जन्माला आलेला तू हिंदू आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे, कोण आहे महत्वाचं नाही. सर्वप्रथम तू भारतीय आहे. और भारतीय होने के नाते इस भारत में इस धरा को माँ कहते हैं, त्याच्यासाठी वंदन आहे. म्हणून वंदे मातरम आहे, काही वेगळा प्रकार नाही. ऐका, अभंग श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा आहे. अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा आपल्या या पुण्य पवित्र श्री क्षेत्र चोरटा बाजार भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या प्रांगणामध्ये चालू असणारा हा उत्सव, ज्या उत्सवामध्ये आजची कीर्तन सेवा आमच्या हरिभक्तीपरायण चंदूभाऊ काटे आडे का माझा चष्मा आडे, चंदूभाऊ आडे यांच्या वतीने आणि आमच्याकडे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकत असणारे आदिनाथ महाराज यांच्या माध्यमाने या सेवेचा योग माझ्या वाट्याला आला आहे. कीर्तनासाठी उपस्थितीमध्ये सर्व महाराज मंडळी, परिचित महाराज तर माझे फक्त ते विठ्ठल महाराज देशमुख आहेत, ते मी या ठिकाणी मृदंगावर आदरणीय उमेशजी महाराज आहेत, आदरणीय भजन सम्राट संतोषजी महाराज ठाकरे आहेत, परबी महाराज खडसणे आहेत, गोपालजी महाराज बुंदे आहेत. त्याच पद्धतीने माझे आधीपासून ज्यांच्याशी परिचय हरिभक्तीपणे विठ्ठल महाराज देशमुख, त्यांचा आमचा परिचय असा दोन हजार बारा तेरापासून आहे. आणि खूप वर्षानंतर भेटलो, त्याच्यामुळे मी पण त्यांना लवकर ओळखलं नाही. आणि अतिशय सुंदर सर्व टाळकरी महाराज मंडळी, विनेकरी बाबा, सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे.
हे सर्व बालगोपाल भजनी मंडळ इथलेच आहे का रे? इथलेच आहे तुम्ही? म्हणजे पुढच्या पन्नास वर्षाची व्यवस्था झाली बाबा तुमची संप्रदायाची, आहे की नाही? कीर्तनकार खूप येत आहेत, गुणीजन टाळकरी तयार व्हायला कोणी तयार नाही पंकज, अवघड परिस्थिती आहे. आम्ही तर एकच म्हणतो महाराज, या वयामध्ये ही पोरं टाळ घेऊन उभी राहिलीत, काय या वयामध्ये ही पोरं टाळ घेऊन उभी राहिलीत, याच्यासाठी काय लागतं? कोणी उभं राहू शकत नाही. अनंत जन्मेचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय. सामान्य गोष्ट नाही, काहीतरी वय या पोरांचं, पण या वयात टाळ घेऊन उभं राहण्यासाठी काय लागतं? मी नेहमी सांगत असतो, त्याच्यासाठी आईचं दूध पवित्र लागतं आणि बापाचं रक्त शुद्ध लागतं, तेव्हा या वयात टाळ घेऊन उभं राहता येतं. कारण त्याच्यासाठी एकच शब्द आहे, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता.
आपुलिया हिता जो असे जागता, धन माता पिता तयाचिया, धन माता पिता तयाचिया.
कारण आपण फक्त म्हणतो या संस्थेत गेला मग पोरगा हे बनेल, त्या संस्थेत, अजिबात नाही. मुलं घडत असतात माय आणि बापाच्या संस्काराने घडत असतात. म्हणून स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे, मुलं सुशिक्षित करण्यापेक्षा ते सुसंस्कृत करणं गरजेचं आहे आणि ते संस्कार अतिशय गोड या परी या मुलांना आहे. तसंच या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि त्याच्यात सर्वप्रथम विशेष गोष्ट म्हणजे ज्यांच्या मुखारविंदातून आपण श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करीत आहात, आदरणीय पंकजी महाराज पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक कथाकार काही कीर्तनाला बसत नाही, आहे की नाही? काय असतं, पण जिथे संप्रदायाचं बळ असतं, बळ ते संप्रदायाची काही निष्ठा प्रेम असलं की मग ती बसतात. एरवी ते त्यांचा कीर्तनाचा काही संबंध नसतो. ते म्हणतात नाही नाही आमचा काय संबंध आहे कीर्तनाचा, महाराज आज येथून इथे येऊन बसलेत. ऐका, अतिशय उत्तम हा धर्ममंडप आपण या ठिकाणी सजवलेला आहे. सर्वत्र सर्व देवतांना अतिशय स्वतंत्र अधिष्ठान निर्माण करून दिलेलं आहे. मी तर आता आदिनाथला तेच सांगणार होतो की यांचे सर्वांचे व्हिडिओ काढून घे. आणि पुढे आम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये एक मोठा उत्सव आम्ही करतो आहे. आपल्याच विदर्भातील स्वानंद सुखनिवासी गुरुवारी हरिभाऊ महाराज पाटील दाताळकर त्यांचा पुण्यतिथी सोहळा आमच्याकडे आहे. आणि मंडपामध्ये हे मला आवडलं, स्वतंत्र प्रत्येकाला स्वतंत्र अधिष्ठान आहे. अति गोड उपस्थिती माता भगिनींची चांगली आहे. आपले पुरुष मंडळी सध्या ऊसतोडीचे कामं चालू झाले, त्याच्यामुळे नसतील बिचारे, आहे का नाही? ऊसतोडीला जाणं, काही वीटभट्टीवर जाणं चांगलं आहे लोकांचं. आणि सध्या वीटभट्टीच नाही, कोणत्या कोणत्या भट्टी असतील त्याचा काय, आता सध्या काय चालू आहे, कार्यक्रम वेगळा चालू आहे ना. पण ठीक आहे, बिचाऱ्या भरपूर याच्यामध्ये येतात. लोकांना तरी कळत नाही हो माणसांना, आपल्या पुरुष कमीच असतात कुठेही जा, बहुसंख्येने स्त्रिया असतात. देवाने त्यांचा विचार केला आणि त्यांना पगार चालू करून दिला. काय सांगू महाराज, हां हा पगार म्हणजे जास्त कीर्तन आलं तर म्हणून पगार चालू झाला तुम्हाला. हे आम्ही कमी येतो म्हणून आम्हाला काय पगार बिगार नाही, आमचा कार्यक्रम असाच चाललाय. चला, अभंग श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय मला तुकोबाराय या अभंगामध्ये संतांच्या अवताराचं प्रयोजन सांगतायत. प्रयोजन नामनिमित्त. संत या मृत्यूलोकामध्ये काय येतात? आवाजाचा घोंगाट नका होऊ दे दादा, घोंगाट होतोय बघा. या मृत्यूलोकामध्ये संत काय येतात? तसा हा मृत्यूलोक कोणाचाही स्वतंत्र नाही. इथे प्रत्येक जणांना प्रत्येकाला यावं लागतं. तसे येणाऱ्यांच्या संख्येचं विभाजन केलं तर तीन पद्धतीमध्ये आहे. एक, या मृत्यूलोकामध्ये देव येत असतो. दोन, या मृत्यूलोकामध्ये संत येत असतात. आणि तीन, या मृत्यूलोकामध्ये तुम्ही आपण जीव येत असतो. देव का येतो, संत का येतात आणि जीव का येतो, तीन विभाजन आहे. आणि कामा येण्याचं स्थान तिघांचं एकच आहे, पण मात्र कार्याची भिन्नता आहे. जसं या धर्ममंडपामध्ये आपण तीन पद्धतीने उपस्थित आहात. कोण कोण? एक तुम्ही सर्वजण आलेला आहात, दुसरा मी आलोय, तिसरी ही आमची टाळकरी महाराज मंडळी आली. तुम्हाला मी प्रश्न विचारला का हो आता झोपायची वेळ झाली, थंडीचे दिवस आहेत, दिवसभर काम केलं असेल तुम्ही, आता झोपलं पाहिजे होतं, का म्हणून इकडे येऊन बसलात? तुमचं काय उत्तर असेल की महाराज देवाने विशिष्ट प्रकारची कृपा करून आम्हाला माणूस म्हणून जन्माला घातलाय आणि गावामध्ये जर त्याचा उत्सव चालू असेल तर आम्ही घरी झोपायला काही जनावर आहोत, माणसं आहोत आम्ही, आलं पाहिजे, बरोबर. पण तुमचा प्रश्न माझ्यासाठी आहे, महाराज ठीक आहे आमचं गाव आहे, आम्ही आलोत काय आणि गेलो काय, पण तुम्ही मात्र कशासाठी आलात? तुमचं गाव एवढं तीन चारशे साडेतीनशे किलोमीटर फिरून एवढं लांब कशासाठी आलात तुम्ही?
मग मी सांगेल मी आलो नाही, मग मला पाठवलं गेलंय का? सुखाच्या अपेक्षेने समाज नाना त्या मार्गाने मार्गक्रमण करतोय. मग खऱ्या अर्थाने सुखाचा मार्ग कोणता ते सांगण्यासाठी मी आलोय. तुका म्हणे मोज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. चला ठीक आहे, तुम्ही आलेत, मी आलो. आता ही महाराज मंडळी का आलेत याचं कारण एकच आहे, वारकरी संप्रदायाच्या नियोजनानुसार यांची आवश्यकता आहे. लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष, या टाळाच्या घोषाशिवाय लक्षात ठेवा, तुम्ही आले श्रवणासाठी, मी आलो कथनासाठी, आणि हे आले साथ करण्यासाठी. तसा का एकच धर्ममंडप पण तीन पद्धती, तीन जण उपस्थित आणि कार्यपद्धत तीन पद्धतीने आहे. तसा एकच मृत्यूलोक जरी असला तरी देव का येतो, संत का येतात आणि जीव का येतो हे आम्हाला बघायचं आहे. विठ्ठल ऐका, देवाची भूमिका एकच आहे. देव का येतो? जब जब होई धर्म की हानी, बाढई अधम असुर अभिमानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तव तव प्रभु धरी विविध शरीरा, हरई कृपानिधी सज्जन पीरा.
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो, जब जब होई धर्म की हानी, ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी तो परमात्मा विविध स्वरूपाने अवतरित होतो. काय करतो? तव तव प्रभु धरी विविध शरीरा, हरई कृपानिधी सज्जन पीरा. विविध शरीरा म्हणजे काय? अनेक स्वरूप अवतार आहेत भगवान परमात्म्याचे. हरी अनंत हरी कथानंता, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या. असे अनेक प्रकारे प्रमा तसे भगवंताचे अनेक आणि अनंत अवतार आहेत, आहे की नाही? पण मुख्य अवतार आपण त्याला दहा म्हणतो. त्याचं विभाजन खूप गोड पडतं. कोणते कोणते अवतार आहेत? दो जलचर है की नाही, दो भूचर, दो विप्र, दो राजा, बुद्ध और कलकी भक्तन के काजा. दो जलचर, मत्स्य आणि कच्छ हे दोन अवतार काय जलचर अवतार आहेत. दो भूचर, वराह आणि नरसिंह हे भूचर अवतार आहेत. दो विप्र, परशुराम आणि वामन हे विप्र म्हणजे ब्राह्मणाचे अवतार आहेत. दो राजा, राम आणि कृष्ण हे राजाचे अवतार आहेत. बुद्ध और कलकी भक्तन के काजा हे परमात्म्याचे प्रामुख्याचे दहा अवतार. पण या दहाही अवतारामध्ये त्या परमात्म्याने काय केलंय? हरई कृपा निधी सज्जन पीरा. हे काय गोस्वामी तुलसीदासजींचं मत आहे म्हणून काय असं नाही, तुकोबारांचं सुद्धा तेच मत आहे. धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. जे गोस्वामी तुलसीदासजींचं मत आहे ते गोस्वामी तुकोबारायांचं सुद्धा मत आहे. म्हणजे भगवान परमात्मा काय तो धर्मरक्षणासाठी येतो. चला दोन नंबर. मग या ठिकाणी जीव कशासाठी येतो? देवाचं काम झालं, काय येतो तो? धर्मरक्षणासाठी. दोन क्रमांक, जीव कशासाठी येतो? जीवाचं कारण तशी प्रामुख्याने तीन आहेत. कोणते? जन्माचे तीन कारण आहेत. एक, पाप पुण्य समान समी. कारण क्रमांक दोन, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि कारण क्रमांक तीन, केले कर्म झाले तेची भोगाले उपजले मेले ऐसे किती. आमच्या जन्माच्या प्रामुख्याने तीन कारण आहेत. पहिलं कारण पाप पुण्य समान समी. सारखं पाप आणि सारखं पुण्य असलं तरच आम्हाला माणूस म्हणून जन्माला येता येतं, एरवी आम्हाला येता येत नाही. पन्नास टक्के पाप आणि पन्नास टक्के पुण्य असेल तर माणूस, एकावन्न टक्के पाप आणि एकोणपन्नास टक्के पुण्य असेल तरी माणूस नाही. का? अजिबात फेरबदल चालत नाही. पुण्य सारखंच पाहिजे, पाप सारखंच पाहिजे. अधिक पुण्य झालं तर स्वर्गाला, अधिक पाप झालं तर नरकाला. स्वर्गाला गेला म्हणजे मुक्त झाला नाही, नरकाला गेला म्हणजे संपलं नाही. स्वर्ग कुठेपर्यंत, नरक कुठेपर्यंत? भोग आहे तोपर्यंत नरक आणि पुण्य आहे तोपर्यंत स्वर्ग. विठ्ठल मग पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपदाची उटी उतरे, परतोनी येऊ लागती माघारी मृत्यू लोका. पुण्य संपलं. ओवी लक्षात बसली नसेल तुमच्या, तुम्हाला लक्षात बसेल अशा भाषेत सांगतो. मग विधानसभेची मुदत सरे, मंत्री पदाची उटी उतरे, परतोनी येऊ लागती माघारी मतदारसंघ. आता सर्व तुम्हाला मतदारसंघात सापडतात का? मुदत असते. किती जरी मोठा मंत्री झाला तो काय मरेपर्यंत मंत्री असतो? कुठेपर्यंत? एक मुदत असते. आता सर्व येतील तुमच्याकडे, सर्व येतील तुम्हाला. फार किती वेगवेगळे वेगवेगळे कोण हा वेगळं येडं बनवेल, तो तिकडे वेगळं बनवेल. पण आपण सुज्ञात सुज्ञ माणसाने सुज्ञ काम करायचं. चला, मला मुद्दा तो बोलायचा नाही, मला माझा मुद्दाच वेगळा आहे. पुण्य आहे तोपर्यंत स्वर्ग आणि पाप आहे तोपर्यंत नरक. ही माणसाच्या जन्माची कारण आहे. जन्माचं कारण क्रमांक तीन, कर्म. कर्म खूप महत्वाचा विषय. आज आम्ही जे जे उपभोगतोय ते सर्व पाठीमागील जन्मी केलेल्या कर्माचं भोगतोय. लोकांना प्रश्न पडतो कधी कधी, महाराज आम्ही राव देव करतो, धर्म करतो, आळंदी पंढरीच्या वाऱ्या करतो, शेगावची वारी करतो, मुक्ताईची वारी करतो, सप्ताहाला की वर्गणी देतो, पंक्ती घेतो, ज्ञानेश्वरी पारायणाला बसतो, भागवत श्रवण करतो, सर्व करतो, तरी आमच्या जीवनातलं दुःख जात नाही. आवराव आमचा शेजारी, त्याला देव माहीत नाही, त्याला धर्म माहीत नाही, त्याला आळंदी पंढरीचा काही त्याचा संबंध नाही. गावात सप्ताह असला तर कधी रुपयाची वर्गणी त्या सप्त्याला देत नाही. काय सांगू महाराज, एकादशीच्या दिवशी खाटक्याच्या घरात घुसून शेण खातो असा आमचा शेजारी, त्याच्या घरी लक्ष्मी नांदते महाराज, आणि आमच्या जीवनात असं दुःख येतं. प्रश्न पडतो कधी कधी. आता मागे कोरोना काळ गेला. कोरोना काळामध्ये लोक म्हणायचे पंकज महाराज, नाही हो महाराज आम्ही कोणाचं वाईट केलं का, आमचं असं झालं असेल. अरे कोणाचा काळजाचा तुकडा गेला, कोणाचा पाठीचा भाऊ, कोणाच्या कंपळीचा कुंकू गेला, काय नाही गमवलं आम्ही. अरे आमच्या शेजारी, आमच्या मांडीला मांडीला लावून बसणारे आमचे मित्र सहज निघून गेले. नाही गेले का? गेले ना महाराज. काय असतं? आणि प्रश्न त्या कुटुंबाचा एकच असायचा, काय महाराज आम्ही कधी कोणाचं, एक लक्षात ठेवा, ह्या सर्व गोष्टी आत्ताच्या नाही, हे पाठीमागच्या आहेत.